हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तुमच्यासोबत आज काय शेअर करणार आहे माहिती आहे का? थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असणार आहे की मी आज तुमच्यासोबत एक magic pack शेअर करणार आहे. आज किचनची क्लिनिंग नाही दाखवणार आहे, होम क्लिनिंग वगैरे काहीच नसणार आहे. रोज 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 तेच रुटीन करून आता मला पण कंटाळा आला आहे. सो म्हटलं आज काहीतरी व्लॉगमध्ये नवीन दाखवूया आपल्या मैत्रिणींसाठी आणि काहीतरी युजफुल दाखवूया. तर मी आज तुमच्यासाठी एक magic pack घेऊन आलेले आहे, जो मी माझ्या चेहऱ्यावर रेग्युलर यूज करत असते आणि खरंच मला त्याचा फरक जाणवतो चेहऱ्यावरती. खरंच त्याच्याने मला फरक म्हणजे फ्रेश असं वाटतं आणि चेहऱ्यावरती ग्लो पण येतो. तर म्हटलं चला तो पण तुमच्यासोबत शेअर करूया आणि काहीतरी युजफुल असा आजचा व्हिडिओ बनवूया तुमच्यासाठी. तर चला जास्त वेळ आता काही घालवत नाही आणि मला माहिती आहे सर्व लेडीज या एक्सायटेड असतात आपल्या सौंदर्याविषयी, काहीतरी नवीन काहीतरी करायला भेटलं पाहिजे असं सगळ्यांना वाटत असतं. तर चला जास्त आता बडबड करत नाही, स्वामींचे नाव घेऊन आपण व्लॉगला सुरुवात करूया.
तर एका काचेच्या बाउलमध्ये मी घेतली आहे डेअरी मिल्क. डेअरी मिल्क आपल्याला खायची नाही आहे, आपल्याला चेहऱ्याला लावायची आहे ती. तर डेअरी मिल्क अशी आपण डबल बॉईल करून मेल्ट करून घेऊ शकतो. अशी मेल्ट केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल खूप गुणकारी असते चेहऱ्याला, त्याच्यामुळे शाईन वगैरे येते आणि टॅन वगैरे पण आपला रिमूव्ह होऊन जातो आणि जे काही आपल्या चेहऱ्यावरचे जे काळे डाग वगैरे असतात ते व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलने सुद्धा रिमूव्ह होऊ शकतात. तुम्ही तशीसुद्धा म्हणजे डायरेक्ट पण फेसला यूज करू शकता. फक्त रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आपण डायरेक्ट ते ऑइल जे आहे ते चेहऱ्याला लावू शकतो. त्यानंतर इथे घ्यायची आपल्याला चंदन पावडर. चंदन पावडर ही उन्हाळ्यामध्ये यूज केलेली तर अतिशय छान असते, कारण ती थंड असते, तर चेहऱ्याला थंडावा देण्याचं कामसुद्धा चंदन पावडर करत असते. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे मध. मधाचे तर अप्रतिम असे फायदे आहे चेहऱ्याला. मधाने आपल्याला स्किन आपली शाईन करत असते आणि त्वचा पण चेहऱ्याची मऊ पडते. आणि त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे गुलाबजल. तर डाबर गुलाबरीचं मी हे गुलाबजल घेतलेलं आहे, 1 चम्मच साधारण ते मी घेतलेलं आहे. त्यानंतर हे सर्व जे इंग्रिडियंट्स आहे ते सर्व आपल्याला एकत्र असे करून घ्यायचे आणि सर्व असा घट्टसर तो पॅक आपल्याला तयार करायचा, जास्त पातळ पण नाही खूप घट्ट पण नाही असा, कारण तो स्किनवरती थांबला पाहिजे, नाही तर त्याची ओघळ खाली येऊ शकता. तर चला आता मी हा तुम्हाला माझ्या स्किनवरती अप्लाय करून दाखवतो. स्किनवर पॅक डायरेक्ट लावायचा नाही आहे आपल्याला, त्याआधी चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, नाहीतर मग गुलाब पाण्याने तो स्वच्छ असा पुसून घ्यायचा. तर एका कॉटनच्या साहाय्याने मी तो चेहरा पूर्ण गुलाब पाण्याने पुसून घेत आहे. तर पूर्णपणे चेहरा आपला कवर करायचा आहे गुलाब पाण्याने, छानपैकी असा पुसून घ्यायचा आहे. तर तुम्हाला आता इथे मी दाखवते की चेहऱ्यावर आपल्या किती सारी धूळ साचलेली असते, ती सर्व गुलाबाच्या जलने रिमूव्ह आधी करून घ्यायची आहे आपल्याला.
गुलाबजलने छानपैकी चेहरा पूर्ण स्वच्छ झाल्यानंतर आपल्याला पॅक लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हाताच्या साहाय्याने पण लावू शकता किंवा मग ब्रशने पण लावू शकता. तर मला ब्रशने कम्फर्टेबल नाही होत, त्यामुळे मग मी हातानेच अप्लाय करत आहे, कारण की सगळीकडे तो इक्वली असा पसरला जातो, छानपैकी तो लावला जातो. आणि आपल्याला पूर्णपणे पॅक चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे, पूर्ण चेहरा पॅकने कवर करायचा आहे. गळ्याचा भाग वगैरे, हा मानेचा भाग वगैरे पण आपल्याला सोडायचा नाही आहे, तो पण कवर करायचा आहे, कारण की ह्या पॅकने खरंच खूप शाईन येते चेहऱ्याला. त्यामुळे मग फक्त चेहरा शाईन करून चालणार नाही ना, तर मग गळ्याचा भाग पण शाईन झाला पाहिजे, तेव्हा तो स्किन टोन इक्वल आपला दिसेल. तर आता कमीत कमी 20 मिनटं तरी हा पॅक आपल्याला चेहऱ्याला ठेवायचा आहे. तर चला भेटूया आपण 20 मिनिटानंतर. तर 20 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता की पॅक चांगला ड्राय झालेला आहे, कोरडा झालेला आहे. जास्त एकदम कडक पण होऊ द्यायचा नाही आहे, नाहीतर मग आपली स्किन ताणल्या जाईल त्यामुळे, आणि मग पॅक काढायला आपल्याला थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्रास होऊ शकतो चेहऱ्याला. तर आता इथे मी एका स्पंजच्या साहाय्याने बाउलमध्ये पाणी घेऊन, आणि खूप थंड पाणी घेतलेलं नाही आहे, रूम टेम्परेचरवरचंच पाणी घेतलेलं आहे आणि खूप गरम पण पाणी घ्यायचं नाही आहे चेहऱ्याला साफ करताना. तर आता ह्या स्पंजच्या साहाय्याने मी पूर्ण असा पॅक व्यवस्थितपणे काढून घेत आहे, रिमूव्ह करून घेत आहे. तर तुम्हाला काढतानाच दिसत असणार आहे की चेहऱ्यावरचा एका साईडचा ग्लो तर तुम्हाला लगेच समजून आलाच असणार आहे, हो की नाही? तर काहीच न करता स्किन चांगली राहू शकते का? तर नाही ना. तर आपल्याला चेहऱ्याची काळजी तर घ्यावीच लागते. तर मग अशा पद्धतीने तुम्ही हा पॅक आठवड्यातून एकदासुद्धा यूज करू शकता. आणि कुठं पार्टीला वगैरे तुम्हाला जायचं आहे, इन्स्टंट तुम्हाला चेहऱ्यावरती ग्लो आणायचा आहे, तर हा पॅक तुम्ही यूज करू शकता. तर आता इथे बघा तुम्ही चेहरा पूर्णपणे मी साफ केलेला आहे आणि तुम्हाला जर फरक जाणवत असेल तर तुम्ही नक्की यूज करू शकता हा पॅक. तर चला आजचा व्हिडिओ जर तुमच्यासाठी यूजफुल झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण असा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.